नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावमध्ये बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाज बांधव व पोलीस पाटील यांची बैठक. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांचे नागरिकांना आवाहन. बकरी ईद दिनांक सात जून रोजी येत असल्याने कोरेगाव शहर आणि ग्रामीण भागातील जातीय सलोखा आणि भाईचारा अबाधित ठेवण्यासाठी, त्याचबरोबर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करणे गरजेचे आहे. या उत्सवादरम्यान कोणत्याही समाजाच्या भावना दुखावल्या जातील अशा घटना घडणार नाही याची दक्षता सर्वांनीच घेण्याची आवश्यकता आहे, असे आवाहन पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी केले आहे. दोन्ही उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव पोलीस ठाण्यात बुधवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मुस्लिम समाज बांधव आणि पोलीस पाटील यांच्या संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम बांधवांना मार्गदर्शन करताना बल्लाळ बोलत होते. मुस्लिम समाजाचे पदाधिकारी व समाज बांधव उपस्थित होते. बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देताना व मार्गदर्शन करताना बल्लाळ म्हणाले की बकरी ईद आनंदात व शांततेत साजरी करावी. व्हॉट्सअप, फेसबुक व इंस्टाग्राम या समाज माध्यमांचा वापर करताना इतर धर्माच्या भावना दुखावल्या जातील असे संदेश किंवा पोस्ट टाकू नयेत. प्रत्येक समाजामध्ये समाजविघातक वृत्तींची काही लोक असतात, त्यांचे प्रमाण अत्यंत कमी आहे, परंतु त्यांच्या प्रत्येक हालचालीवर व कृत्यांवर बारकाईने नजर ठेवावी. समाजाच्या भावना दुखावल्या जातील असे काही कृत्य कोणी काही केल्यास अशा व्यक्तींची वेळीच पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी, तरच शहर आणि ग्रामीण भाग शांत राखण्यासाठी मदत होईल. बकरी ईद निमित्त कुर्बानी देताना काळजी व भान ठेवावे. कायद्याने संमती दिलेल्याच प्राण्यांची कुर्बानी द्यावी व कायद्याचे पालन करावे. आपल्या एखाद्या कृत्यामुळे संपूर्ण समाजालाच अपमानित व्हावे लागले किंवा समाजावर आक्षेप येईल असे कृत्य कोणीही करू नये. कायदा तोडणाऱ्या काही चुकीच्या कृत्यांमुळे पोलिसांना गुन्हे दाखल करावे लागतात. याचे दुष्परिणाम संपूर्ण समाजाला आणि संबंधित व्यक्तीच्या कुटुंबाला भोगावे लागतात, असे बल्लाळ यांनी निदर्शनास आणून दिले. भाईचारा, जातीय सलोखा नेहमीच अबाधित ठेवण्यासाठी आपल्या कोरेगाव शहराची फार मोठी परंपरा आहे. ती कायम ठेवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावेत. पोलीस दलाला सहकार्य करावे. करत असताना उत्सव आनंदात साजरा करावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी केले. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव शहर आणि ग्रामीण भागात पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे. कोणताही वाद न होता हा सण शांततेत पार पडण्यासाठी योग्य ती खबरदारी पोलिसांनी घेतली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
मुस्लिम समाजाच्या वतीने बाबूभाई बागवान, कोरेगावचे पोलीस पाटील दीपक शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. मुस्लिम समाज बांधवांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसन पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी केले. गोपनीय विभागाचे अंमलदार धनाजी कदम यांनी स्वागत केले व बैठकीमागील उद्देश विशद केला. अंमलदार सुजित गोडसे यांनी आभार मानले.